नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. नवीन दिवसाची मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे हे तर थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलं असेल. आज मी तुमच्यासोबत डेली रुटीन न शेअर करता आज माझ्याकडे एक कस्टमर आलं होतं ज्यांचे coad set आहेत दोन आणि त्याला म्हणजे फिटिंग पण करायचे आहे आणि म्हणजेच alter करायचं आहे आणि त्याचबरोबर त्याला टिपा पण मारायच्या आहेत. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कॉडसेटला फिटिंग कशी करायची, कारण त्यात काही इतकं अवघड नाही असं बऱ्याच जणांना वाटत असेल, मात्र फिनिशिंग सुंदर येण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स असतात किंवा काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या पूर्ण लक्ष देऊन ऐकल्या पाहिजेत किंवा फॉलो केल्या पाहिजेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. त्याचबरोबर मी कॉडसेटला सगळे काही फिटिंग करून त्याचबरोबर त्याला टिपसुद्धा मारून मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग. तर एव्हरीवन, इथं तुम्हाला काय करायचं आहे, कॉर्सेटला सुरुवातीला साईज बघायची असते, ती म्हणजे छातीमध्ये तिची किती साईज आहे. तीन प्रकारची मापे आपल्याला घ्यावी लागतात. सुरुवातीला जो कापड असतं किंवा coad set आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा, त्यानंतर अगदी स्मूथली असे व्यवस्थित अंथरून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला मापे सगळे सिलेक्ट म्हणजे बघायचे आहेत फिटिंगचे, जे फिटिंगला मापाला दिलेलं असतं ना ते व्यवस्थित मापे टाकून घ्यायचे कमरमध्ये आणि छातीमध्ये आणि त्याचबरोबर सीट साईजमध्ये सुद्धा, जेणेकरून कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. नाही एकच साईज बघितल्यानंतर तुम्ही फिटिंग सरळ जरी झाली ना तर अजिबात फिनिशिंग येत नाही. त्यामुळे मग मी सांगण्याचा हेतू तोच आहे माझा. आता छातीला किती आहे ती साईज तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. मी सुद्धा सेम तसंच करणार आहे. आणि फिटिंगला जे दिलेलं असते ना ते इकडं थोडीशी साईज आणि या साईडला थोडीशी साईज अशी दोन्हीकडे कट करून तिथं आपल्याला म्हणजे मार्क करून घ्यायचं, जेणेकरून कोणताही प्रॉब्लेम येणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचे फिनिशिंग जाणार नाही आहे. तुम्हाला मी फिनिशिंगसुद्धा दाखवणार आहे, एकदम परफेक्ट बसते बघा. तर तुम्ही एकदा अशा प्रकारे फिटिंग करून, हां बऱ्याच जणी अशाच प्रकारे फिटिंग करत असतील किंवा alter करत असतील, मात्र तरीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. याचं कारण असं, कारण प्रत्येकांच्या कला किंवा प्रत्येकाचं फिटिंग करण्याची पद्धत वेगळी असते. आणि स्लीव्जला सुद्धा व्यवस्थितच आपल्याला alter करायचं आहे. फक्त तुम्ही खाली alter केला आणि स्लीव्जला जर टिप नाही घेतली तर मग ते वेगळंच होतं, म्हणजे फिनिशिंग अजिबातच येत नाही. त्यामुळे मला सांगणं आहे स्लीव्जला सुद्धा आपल्याला मार्क करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित टीप घ्यायची. आता मी इथं स्टार्टिंगपासून तुम्हाला दाखवली नाही, कारण माहिती आहे का मी कॅमेरा चालू करायचं विसरून गेले, असू दे. तर जिथं मार्क केले ना तिथून आपल्याला टीप घ्यायचं. स्टार्टिंगला तुम्ही खालच्या बाजूला ज्या कॉर्सेटची खालची बाजू असते ना तिथे लॉक टाकायचं आणि त्यानंतर मगच आपल्याला टीप घ्यायची आहे, जेणेकरून खालचा जो भाग आहे तो खाली बसताना उठताना वगैरे अजिबात त्याची टीप उसवणार नाही त्याच्यासाठी, ठीक आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे टीप घ्यायची आहे. ती टीप जी आहे ती एकदम आपल्याला स्लीव्जला सुद्धा आणायची आहे, तरच आणि तरच त्याची फिनिशिंग उत्तम येते. बरेच जण काय करतात माहिती आहे का, म्हणजे स्लीव्जपासून त्याच्या खालीच फिटिंग करतात आणि वर स्लीवची गरज नाही म्हणून सोडून देतात. मात्र किंचित का होईना आपल्याला स्लीव्जला म्हणजे फिनिशिंग घ्यावीच लागते. खूप जण टेलर जे आहेत किंवा खूप स्टिचिंग करणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्या सांगत नसतील कदाचित, म्हणून मी सांगते तुम्हाला. फिनिशिंग यावी असं जर वाटत असेल ना तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीपासून म्हणजे जिथून आपण फिटिंग घेतो ना तिथून आपल्याला एकदम स्लीव्जपर्यंत, स्लीवच्या एंडपर्यंतच फिटिंग घ्यायची, किंचित घ्यायची मात्र घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग उत्तम येते. आणि त्याचबरोबर त्या ताईंनी याला फिटिंग पण करायला सांगितलं होतं, सॉरी शिलाई द्यायला, मग ती पण सगळी काही शिलाई देऊन घेतली. आता इथं तुम्ही बघू शकता हा coad set मी येलो कलरच्या coad set सोबत फिटिंग केलाय. बघू शकता एकदम सेफ वगैरे म्हणजे फिनिशिंग उत्तम आलेली आहे, कुठेही कमी जास्त वगैरे पकडलेलं नाही आहे. स्लीव्जमध्ये वगैरे ती सुद्धा आलेलीच आहे. त्यानंतर मग हा जो येलोचा coad set होता ना त्याला पण टीप मारायची होती आणि त्यांना स्लीव्ज कमी करायच्या होत्या. मग स्लीव्ज कमी करत करत मग आपण खालचा जो भाग आहे जिथे टीप मारायची आहे ना तिथे आणून आपल्याला जुळवायचा असतो. आणि एकदा दोनदा केलात तर तुम्हाला नाही समजणार, त्यामुळे एकदा दोनदा तुम्ही दोन तीनदा जर सारखं सारखं केला alter करायचं काम तर मग परफेक्ट जमेल. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी आहे, जे जुने आहेत त्यांना काय माहितीच असतं. तर बघू शकता अशा प्रकारे मग याला पण मी टीप वगैरे मारून घेतली आणि कस्टमरांना थोडंसं खुश करायचं. परत जर कस्टमर यावं असं वाटत असेल ना तर चांगली टीप वगैरे मारून डबल टेबलदा द्यायचं. त्यांनी जरी नसेल सांगितले तरी एखादी मारून द्यायची. थोडा किंचितचा आपला वेळ जातो आणि थोडा किंचितचा आपला दोरा पण जातो आणि थोडंसं कष्ट जातं. मात्र चांगलं जर आपण फिटिंग वगैरे करून दिलं किंवा फिनिशिंग जर उत्तम आली तर ते कस्टमर परत आपल्याकडे अट्रॅक्ट होतात किंवा परत परत येतात. त्यामुळे आपले कस्टमर पण वाढतात आणि शिवाय आपल्यावरचा विश्वास पण म्हणजे बसतो त्यांचा. आणि आता तुम्ही मला सांगा कमेंट करून, हे आता या दोन एक coad set फिटिंग केलाय आणि या दोन्ही कॉडसेटला मस्त अशी टीप मारलाय सगळी संपूर्ण, कारण टीप जी आहे ती नाजूक असते रेडीमेड कॉडसेटची म्हणा किंवा रेडीमेड कपड्यांची. तर मला सांगा तुम्ही या alter केलेल्या दोन्ही कॉडसेटची मी किती किंमत घ्यावी किंवा किती पैसे घ्यायचे, तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि बघूया कोण किती सांगतंय कोण किती सांगतंय, मला बघायचं आहे, कारण मी फर्स्ट टाइम coad set जो आहे तो alter करून दिलाय. आणि याचे थोडेसे म्हणजे धागे खूप नाजूक होते, त्यामुळे पूर्ण कॉडसेटला मी टिपा मारलेल्या आहेत. व्हिडिओ खूप लॉंग होते म्हणून तुम्हाला थोडंसंच दाखवलेलं आहे, बघू शकता इथे. आणि मग येलो कलरचा पण coad set होता त्याला पण टीप मारली. आणि ही जी पॅन्ट आहे या पॅन्टीला मी काय केलेलं आहे, डबल टीप मारून घेते. तुम्ही पण डबल मारायचं, जेणेकरून कसं होतं जर तुमचं कस्टमर म्हणजे जरी लांबचा असो किंवा जवळचा असो, तुम्ही डबल जर मारून दिलात तरी त्यांना म्हणजे ज्यावेळेस ते वेअर करतात त्या बरेच जण कस्टमर काय करतात, घरी गेले ना चेक करतात त्यांनी किती टिप दिले, व्यवस्थित डबल दिले की न दिले पैशाच्या मानाने वगैरे. आणि त्यासाठी मला तरी सांगणं आहे, तुम्ही डबल टिपच मारत चला. त्यानंतर मग येलो कलरच्या कॉडसेटला पण व्यवस्थित मी वरती कॉलरला वगैरे पण टिप मारून घेतली. आणि बघू शकता इथं सगळे काय coad set वगैरे टिप मारून झाले. आणि त्यानंतर मग पिंक कलरच्या पॅन्टला पण व्यवस्थित म्हणजे टिपा मारून घेतल्या. आणि एकच नंबर, मला तर हे coad set खूप आवडलेत. मी आता असेच coad set शोधते कारण मला पण डेली वेअरसाठी हवे आहेत. जर तुम्हाला पण घ्यायचे असतील ना, जर आतापर्यंत तुम्ही वेअर केले नसतील ना, तर एकदा घेऊन पहा, खूप छान असतात. आणि या कापडावरून मी म्हणते कारण खरंच खूप छान आहे. आणि शिवाय याची प्राईस पण कमी असेल मला वाटते, मी काय त्यांना नाही विचारली. आता मला तुम्ही खरंच कमी करून सांगा बरं का, मी ह्या कॉडसेटचे किती पैसे घेऊ, कारण मी फर्स्ट टाईमच कॉडसेटला टीप मारून किंवा alter करून देते, त्यामुळे मला पण त्याची काही माहिती नाही आहे. प्लीज मला कमेंट करून सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर तेवढं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला पण हाईप करा. आणि मी कॉडसेटला alter असं करते, तुम्ही कसं करता ते पण मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर माझं काय चुकलं असेल तर मला खरंच मनापासून क्षमा करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.